अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी ह्या आदरणीय नरेंद्र महाडिक सर यांच्या I S O मानांकन असलेल्या अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा हस्ताक्षराच्या माध्यमातून गुणवत्ता विकास प्रकल्प आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता विकास वाढवण्यासाठी आपण त्यांना आत्मविश्वास, एकाग्रता देत आहोत. तर हा उपक्रम श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल सगरोळी येथे कालपासून सुरू आहे आणि आपण सातव्या आठव्या तासाकडे आहोत. विद्यार्थी आपण पाहू शकताय, एकाच वेळा दोन्ही हातांनी हस्ताक्षर लिहिण्याचा सराव करत आहेत. त्यांना शिकवलेले आहे टेक्निक्स आणि ह्या टेक्निक्सच्या सहाय्याने त्यांची एकाग्रता वाढवणार आहोत. त्यांच्या मेंदूंची कार्यक्षमता वाढणार आहे. यामुळे अभ्यासक्रमातील अवघड टॉपिक त्यांना कसा लक्षात ठेवा ह्याबाबतीत त्यांना ती मदत होणार आहे. तर आपण पाहत आहात, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी खूप छान पद्धतीने अक्षर, अक्षरांचे अवयव आणि शब्द ह्याचा सराव करत आहेत. मगाशी त्यांच्याकडून पाच मिनटं सराव केला गेला होता. आता पुन्हा एकदा हे सेकंड सेशन दहा मिनिटासाठी. तर खूप छान रीतीने विद्यार्थी प्रतिसाद करत आहेत आणि याचा उपयोग त्यांना नक्कीच ब्रेन बॅलन्ससाठी होणार आहे. आपण बघूया आपण speed, same stroke, same writing बघूया. खूप छान रीतीने विद्यार्थी हे अक्षरं काढत आहेत. आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य मित्र हो, तुम्हाला आम्ही घडवतो भविष्यासाठी. भविष्यात तुम्हाला ह्या स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर मात्र तुम्हाला स्किल असल्याशिवाय पर्याय नाही. तर करूया सराव मनापासून. ह्या संधीचं आपल्याला संस्थेने दिलेल्या ह्या संधीचं खूप छान सोनं करा आणि सुंदर हस्ताक्षररूपी दागिना हा आपल्याकडे कायम स्वरूपात ठेवून द्या, जेणेकरून शैक्षणिक क्षेत्रामध्ये जितके वर्ष तुम्ही शिक्षण घ्याल त्या तिथपर्यंत नवे नवे आयुष्याच्या शेवटच्या सही करेपर्यंत हे सुंदर हस्ताक्षर तुम्हाला साथ देणार आहे. आणि सुंदर हस्ताक्षर ही दैवी देणगी नसून ती एक प्रयत्नसाध्य कला आहे आणि प्रयत्न केला असता खूप छान रीतीने आपलंही अक्षर मोत्यासारखे येणार आहे. याचा प्रत्यय आपण आपल्या इंग्रजी अक्षरामध्ये पाहिला आहेच आणि आता आपण मराठी अक्षरांमध्ये तोच बदल पाहणार आहोत. आणि हा झालेला बदल घेऊन आपण दहावीचा इयत्ता आदर्श उत्तरपत्रिका लेखनाचं प्रात्यक्षिकही पाहणार आहोत आणि अभ्यासक्रमात याचा उपयोग करणार आहोत. तर खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे कौतुक आणि अभिनंदन. करा सराव मनापासून. माझ्याकडून, अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीकडून आणि आपल्या संस्थेकडून आपणाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल सगरोळी येथील विद्यार्थी एकाच वेळा आपलं नाव दोन्ही हाताने लिहित आहेत. आपण पाहू शकताय, अतिशय सुंदर. आणि हे सगळे विद्यार्थी आपण इथे पाहतात दोन्ही हाताने लिहित आहेत. आणि या उपक्रमाला भेट देण्यासाठी आदरणीय प्रभाकर राव सर आलेले आहेत. आमचे मित्रही इथे आहेत जे कला शिक्षक आहेत. आपल्या विद्यार्थ्यांची ही अनोखी कला त्यांनाही जरूर आवडेल. मित्रांनो, याचा उपयोग तुम्हाला एकाग्रता वाढवण्यासाठी जरूर होणार आहे. Nothing is impossible for you people if you are having confidence, if you are having concentration. तर नाही घडवत आम्ही तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. या संकल्पनेसहित एक खूप छान काम करत आहे. तर जे विद्यार्थी खूप चांगला सराव करतील नक्कीच त्यांचं अक्षर दोन्ही हातानेही तितकंच छान येणार आहे. करा सराव मनापासून, छान कर, व्हेरी गुड. एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर, same speed, same stroke, same writing. Shri Chhatrapati Shivaji high school सगरोळचे विद्यार्थी पहिल्या प्रयत्नामध्ये दोन्ही हाताने अक्षर खडूने फळ्यावर लिहिण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना खडू व्यवस्थित पकडताही येत नव्हता ते विद्यार्थी सेम स्ट्रोक्स, सेम हँडरायटिंग आणि सेम बॅलन्सिंगमध्ये अक्षर लिहित आहेत. बघा, अक्षर, अक्षरांचे अवयव खूप छान रीतीने मस्तही दोन्ही हाताचा सराव करत आहेत विद्यार्थी. एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या होत्या बाळांनो.